नमस्कार, मी ॲडव्होकेट हरिदास लांडे. बघा, आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून दररोज नवीन नवीन कायदेशीर माहितीचे व्हिडिओ बघत असतो आणि आपले सर्वच व्हिडिओ, जास्तीत जास्त व्हिडिओ आपण शेतकऱ्यांना कायदेशीर गोष्टीची माहिती व्हावी या दृष्टिकोनातून आपण बनवत असतो. आजचा सुद्धा व्हिडिओ असाच आहे. आतापर्यंत आपण बरेचसे रस्त्याच्या संदर्भामध्ये प्रकरण बघितले, रस्ता कसा खुला करायचा, काय करायचा, या संदर्भात आपले बरेचसे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे. आज एक नवीन टॉपिक घेऊन येत आहे शेतकऱ्यांसाठी. बऱ्याचशा लोकांच्या शेतीमध्ये जे नाले असतात, नाल्यातून जे पाणी जातं, जे नैसर्गिकरित्या नाल्यातून पाणी जातं आणि हे पूर्वीपासून जातं, म्हणजे हे जे नाले, या नाल्यातून जे नैसर्गिकरित्या पाणी जातं, असं पाणी जर कोणी अडवलेलं असेल किंवा या नाल्यावर कोणी अतिक्रमण केलेलं असेल किंवा हे नाले पूर्णपणे बंद केलेले असेल, तर अशा परिस्थितीमध्ये आपल्याकडे कायदेशीर काय पर्याय राहतो या संदर्भामध्ये हा व्हिडिओ आपण बनवतोय. याच्या संदर्भामध्ये, नाल्याच्या संदर्भामध्ये कसा मोकळा करायचा, काय करायचं, त्याच्यासाठी कायदेशीर काय तरतुदी आहे, या सगळ्या गोष्टीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी व्हिडिओ पुढे जाण्यापूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल आणि अजूनही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून घ्या आणि आपल्या व्हिडिओच्या खाली तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला याच्या संदर्भामध्ये कमेंट करा, कमेंट करून ते तुम्ही सांगू शकता. तर चला आपण आजच्या व्हिडिओला सुरू करूया. बघा, शेतकरी म्हणल्याच्या नंतर शेतीमध्ये जाण्यासाठी एक तर रस्ता आणि जे काही पावसाचं पाणी असतं, हे पावसाचं पाणी, या दोन गोष्टी खूप महत्वाच्या असतात. आता रस्त्याच्या संदर्भामध्ये शासनाने खूप स्ट्रिक्ट ऍक्शन घ्यायला सुरुवात केलेली, परंतु बऱ्याचशा लोकांनी काय केलेलं आहे, नैसर्गिक जे नाले होते, जे पाण्याचा प्रवाह कायमस्वरूपी शेतीतलं जे पाणी होतं ते पाणी नाल्याच्या स्वरूपातून नदीला जाऊन मिळत असतं. हा पहिल्यापासूनचा पारंपरिक पद्धतीने पाणी नदीला जाऊन मिळतं. परंतु हे जे नाले पडलेले असते, पूर्वीच्या काळी नाल्याचं पाणी नदीला जायचं. आता ह्या नाल्याची नोंद पूर्वीच्या काय करायचं माहितीये का, नकाशावर सुद्धा या नाल्याची नोंद असायची. आणि आज रोजी सुद्धा जर तुम्ही गाव नकाशे वगैरे बघितलं, त्याच्यामध्ये ओढा, नाला या संदर्भामध्ये तरतुदी तुम्हाला बघायला मिळेल किंवा नकाशावरती त्याची नोंद तुम्हाला मिळेल गाव नकाशावरती की हा हा या या ठिकाणून नाला अशा अशा पद्धतीने गेलेला आहे. तो नाला म्हणजे त्या शेतकऱ्यांच्या आसपासच्या शेतकऱ्यांचं जेवढं काही पाणी पावसाचं त्याच्यामध्ये साचणार आहे ते पाणी जाण्यासाठी ते नाले पूर्वीच्या काळी बनलेले होते आणि त्याच त्याच माध्यमातून ते पाणी पुढे चालून नदीला जायचं. आता प्रश्न सगळ्यात मोठा हा आहे की जर असे नाले, अशा नाल्यावर जर कोणी अतिक्रमण केलेलं असेल किंवा जर कोणी हा नैसर्गिक पाणी साठा, पाणी जे पाणलोट क्षेत्र आहे नाल्याच्या माध्यमातून जे जाणारं पाणी आहे, जर ते जर कोणी अडवलं असेल तर अशा अडवणाऱ्या व्यक्तीच्या विरोधामध्ये कायदेशीर काय पर्याय तुमच्याकडे उरतात? तर बघा, याला सुद्धा कायदेशीर पर्याय आहे. जर असा नाला जर कोणी अडवलेला असेल, जर नैसर्गिक पाणी कोणी अडवलेलं असेल, याच्या संदर्भामध्ये विविध कायदे अस्तित्वात आहेत. तर तुम्हाला कुठल्या कायद्याखाली अर्ज करावा लागतो, कुठल्या कायद्याखाली तुम्हाला हा नाला मोकळा करून मिळतो, हे आपण याच्यामध्ये बघणार आहोत. बघा, आता जे नाले आहेत, बघा एक तुम्हाला थोडक्यात काय माहिती त्याच्यामध्ये सांगतो. जर नैसर्गिक नाला ओहोळ पाण्याचा प्रवाह कोणत्याही व्यक्तीने शासनाची परवानगी न घेता बंद केला असेल आणि ज्या व्यक्तीला यापासून नुकसान होत असेल त्या व्यक्तीने तसे घडल्यापासून 6 महिन्याच्या आतमध्ये मामलेदार न्यायालय अधिनियम 1906 चे कलम 5 नुसार तहसीलदार यांच्याकडे दावा दाखल करावा. म्हणजे याच्या अगोदर जे व्हिडिओ बनवले आपण रस्त्याच्या संदर्भामध्ये, तोच कायदा या ठिकाणी लागू होतो, तीच कलम या ठिकाणी लागते. मामलेदार कोर्टची कलम 1906च्या कलम 5 नुसार तुम्हाला तुमच्या शेतीमध्ये किंवा जो काही नैसर्गिक प्रवाह आहे नाल्याचा, तो जर कोणी अडवला असेल, त्याच्यावर कोणी अतिक्रमण केलं असेल, तो सुद्धा मोकळा करून देण्याचा अधिकार तहसीलदार यांना आहे आणि याच कलमाखाली सुद्धा तो सुद्धा अधिकार तहसीलदार यांना दिलेला आहे. बघा त्याच्या पुढे बघा, उल्लेख केलेल्या जागेतील जमीन ही शासनाच्या मालकीची असते. म्हणजे जे नाला वगैरे असते ही जमीन शासनाच्या मालकीची असते. विना परवानगी कब्जा केल्यास अतिक्रमण केल्याचा गुन्हा दाखल होतो. वाहत्या पाण्याचा तहसीलदार परवानगीने सिंचन किंवा व्यापारी कामासाठी उपयोग करता येतो. त्यासाठी कर भरावा लागतो. जेवढी जागा विकत घेतली आहे त्यापेक्षा अधिक माळा काढून जागेचा ताबा घेतल्यास MRTP कायद्यानुसार गुन्हा दाखल होतो. बघा याच्यानंतर बघा, नैसर्गिक नाला ओहोळ वाहणाऱ्या पाण्याचा प्रवाह बंद करणे, नष्ट करणे किंवा त्यावर जमीन तयार करणे हे कायद्याने गुन्हा आहे. या संदर्भामध्ये विविध कायदे तरतुदी आहेत ज्या अंतर्गत कारवाई केली जाऊ शकते. बघा जो मी तुम्हाला सांगितलं ज्याच्या खाली अर्ज करायचा तो तुम्हाला मी याच्या अगोदर सांगितलं. याच्या व्यतिरिक्त सुद्धा या संदर्भामध्ये महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये असे कायदे अस्तित्वात आहेत. ते कुठले कायदे याच्या व्यतिरिक्त आहे अस्तित्वात आहे ते आपण आता खाली बघू. बघा एक तर महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966 हा एक कायदा अस्तित्वात आहे. याच्या कलम 44 नुसार नैसर्गिक पाण्याचे मार्ग बदलणे किंवा त्यात अडथळा निर्माण करणे हे अतिक्रमण मानले जाईल. हा जमीन महसूल अधिनियमची ही कलम आहे, याच्यानुसार सुद्धा तो गुन्हा आहे. अतिक्रमण केल्यास सरकार ते हटवण्याचा आदेश देऊ शकते. सरकार म्हणजे तहसीलदाराला अधिकार याच्या खाली सुद्धा देऊ शकते आणि दंड सुद्धा करू शकते. नुसता आदेश अतिक्रमण हटवू शकत नाही, हटवायचा आदेश देत नाही तर जर त्याच्यापासून जर काही नुकसान झालं असेल किंवा त्याच्या बाजूला शेतकरी त्याचा दंड सुद्धा तुम्हाला लावू शकते. हा झाला एक जमीन महसूल अधिनियम 1966चा हा एक कायदा त्याच्या संदर्भात लागू आहे. दुसरा कायदा आहे महाराष्ट्र जलसंधारण अधिनियम 1970, म्हणजे Maharashtra water conservation act 1970 हा एक कायदा आहे. याच्यामध्ये काय तरतुदी बघा, या कायद्यानुसार पाण्याच्या नैसर्गिक प्रवाहामध्ये कोणत्याही प्रकारे अडथळा निर्माण करणे किंवा ते नष्ट करणे ते जलसंधारणाच्या नियमाचे उल्लंघन आहे.
असे केल्यास संबंधितावर कारवाई होऊ शकते. हे झाले महाराष्ट्र जलसंधारण अधिनियमाखाली अशी कारवाई होऊ शकते. याच्या व्यतिरिक्त आता एक दुसरा एक कायदा बघा, पर्यावरण संरक्षण अधिनियम 1986. हा सगळ्यांना माहिती, Environment Protection Act 1987. याच्यामध्ये काय दिलेलं आहे बघा, पर्यावरणाचे संरक्षण करणे आणि पर्यावरणास हानी पोहोचवणारे कृत्य करणे हा गुन्हा आहे. नैसर्गिक जलस्रोताचे नुकसान करणे हे पर्यावरणाचे नियमांचे उल्लंघन आहे आणि त्यासाठी दंड आणि कारवाई होऊ शकते. म्हणजे दोन्ही गोष्टी होऊ शकतात पर्यावरण संरक्षण कायद्याखाली. आता याच्यावर डबल एक कायदा आहे बघा, परत एक दुसरा कायदा लागतो, फौजदारी प्रक्रिया संहिता 1973, क्रिमिनल प्रोसिजर कोड. आता हा बदललेला आहे, आता हा BNSS म्हणून ओळखला जातो, परंतु ह्या जुन्या कलमा याच्यामध्ये दिलेले आहे. याच्या CRPCच्या जुन्या कलमानुसार 133 नुसार सार्वजनिक ठिकाणी उपद्रव निर्माण करणे किंवा नैसर्गिक मार्गात बाधा आणणे हे कायद्याने उल्लंघन आहे. असे केल्यास कार्यकारी दंडाधिकारी, कार्यकारी दंडाधिकारी म्हणजे कलेक्टर, तहसीलदार, SDM हे कार्यकारी दंडाधिकारी असतात. कार्यकारी दंडाधिकारी दोषी व्यक्ती सार्वजनिक उपद्रव दूर करण्याचे आदेश देऊ शकतात. अशा पद्धतीने या संदर्भामध्ये कायदे अस्तित्वात आहेत, एवढे कायदे त्या ठिकाणी लागू शकतात. त्याच्यामध्ये खाली बघा कारवाई काय काय होऊ शकते बघा, अतिक्रमण हटवण्याचा आदेश दिला जाऊ शकतो, दंड आणि कारावास सुद्धा होऊ शकतो, म्हणजे जेल सुद्धा याच्यामध्ये होऊ शकते. पर्यावरण संरक्षण कायद्यानुसार कठोर कारवाई सुद्धा केली जाऊ शकते. कायद्याचे उल्लंघन केल्यास काय कारवाई होते? सर्वप्रथम काय होतं, संबंधित नोटीस पाठवून अतिक्रमण काढण्यासाठी सांगितले जातं. त्याच्यानंतर त्याचा दंड आकारला जातो, जो जलसंपत्तीच्या नुकसानीच्या आधारावर ठरवला जातो. त्याच्यावर किती नुकसान झालं त्याच्या आधारावरती हा दंड ठरवला जातो. किंवा गंभीर गुन्ह्यामध्ये बघा, गंभीर प्रकरणामध्ये फौजदारी गुन्हा दाखल केला जाऊ शकतो. अतिक्रमण केलं म्हणून तुम्हाला गुन्हा दाखल आणि कारवाई देखील होऊ शकते. अशा पद्धतीने जर तुम्ही तुमच्या शेताच्या आजूबाजूचा किंवा जो की नैसर्गिक नाला आहे, पूर्वीपासून नाला आहे, नकाशावरती आहे, किंवा काही अशी परिस्थिती असतील, काही नाले हे नैसर्गिक नाले आहेत परंतु ते नकाशावर नाही, असे जर सुद्धा जरी नाले तुम्ही जर अडवले असेल, जे शेतकऱ्यांचं पाणी ज्या नाल्यातून जातं किंवा पूर्वीपासून आलेला पारंपरिक नाल्यांना जे पाणी जाणार आहे, असं सुद्धा पाणी अडवण्याचा अधिकार तुम्हाला नाही. जर असं जर पाणी अडवलं असेल, जर असं जर कोणाचं पाणी अडवल्यामुळे जर त्या शेतकऱ्यांचं, आजूबाजूच्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं असेल पाणी जाऊन, तर त्या परिस्थितीमध्ये तो तुमच्या विरोधामध्ये तहसीलदार यांच्या न्यायालयामध्ये दावा दाखल करू शकतो, मामलेदार कोर्ट 1906च्या कलम 5 नुसार, आणि त्याच्यामध्ये तुमच्यावर कारवाई केली जाऊ शकते, अतिक्रमण काढलं जाऊ शकतं किंवा तुमच्यामुळे तुम्ही अडवल्यामुळे जे काही नुकसान झालं असेल त्यांचं, तेवढं नुकसान तुमच्याकडून वसूल करून त्या व्यक्तीला दिलं जाऊ शकतं. ही गोष्ट तुम्ही याच्या व्हिडिओच्या माध्यमातून लक्षात ठेवा. हा व्हिडिओ खास करून त्याच्यासाठी बनवला होता की बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये पाण्यावरून वाद होतात की इकडून येणारं पाणी आमच्या शेतात कसं काय काढून देता तुम्ही, इकडून येणारं पाणी तुम्ही, किंवा बऱ्याचशा शेतकऱ्यांनी काय केले, नाले अडवून त्या पाण्याचा प्रवाह बदलून पाण्याचा प्रवाह बदलून दुसऱ्या ठिकाणून काढून दिलेला आहे. असा कुठलाही प्रवाह दुसऱ्या ठिकाणून काढून देता येत नाही. जो नैसर्गिक पाणी प्रवाह आहे तो जर अडवला असेल किंवा बदलला असेल किंवा नष्ट केला असेल किंवा अतिक्रमण केलेलं असेल, अशा परिस्थितीमध्ये तुमच्यावर कायदेशीररित्या कारवाई होऊ शकते. ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. अजूनही याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला काही जर कायदेशीर प्रश्न असेल तर तुम्ही व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये बिनधास्त विचारू शकता. आणि अजूनही तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि लाईक करा आणि प्रत्येकानं एक कमेंट करण्याचा प्रयत्न करावा. एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. धन्यवाद.